संत शिरोमणी सावता महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोळेगाव येथे दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा केल्या होत्या. काही विद्यार्थ्यांनी विठ्ठल, रखुमाई माऊली, ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत सावता महाराज यांच्या वेशभूषा केल्या होत्या. टाळ मृदुंगाच्या गजरात व अभंगाच्या जयघोषात गावातून दिंडी व पालखीची मिरवणूक काढण्यात आली. तदनंतर जिल्हा परिषद शाळा गोळेगाव येथे सावता महाराज पुण्यतिथी साजरी करण्यात आली. या निमित्ताने विद्यार्थ्यांच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 5वी ते 7वी मोठ्या गटात प्रथम क्रमांक शुभ्रा शरद बिडवई, द्वितीय क्रमांक दीपाली गणेश मंडपे, तृतीय क्रमांक श्रवण अमृत लोखंडे, चतुर्थ क्रमांक सिद्धांत सचिन गडदे, लहान गट प्रथम क्रमांक अनुष्का राहुल ताम्हाणे, द्वितीय क्रमांक श्रेया जीवन शेटे, तृतीय क्रमांक साई संजय शिंदे, चतुर्थ क्रमांक तन्वी मंदार वऱ्हाडी यांनी उत्कृष्ट भाषणे करून क्रमांक. त्यानंतर कैलासवासी जिवंत काशीनाथ लोखंडे याच्या स्मरणार्थ शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या व पेन यांचे वाटप करण्यात आले. गिरिजा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्ताने शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले. तसेच सर्व विद्यार्थ्यांना पतसंस्थेच्या वतीने खाऊ वाटप देखील करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री लेण्याद्री गणपती देवस्थानचे विश्वस्त काशीनाथ दादा लोखंडे हे होते. या प्रसंगी गिरिजा पतसंस्थेचे अध्यक्ष राजेश बिडवई, उपाध्यक्ष भारत शेटे, लेण्याद्री देवस्थानचे माजी अध्यक्ष जयवंत दादा डोके, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पल्लवीताई वाणी, उपाध्यक्ष प्रियंका तामणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दीपक कोकणे, पतसंस्थेचे संचालक अशोक वराडी, व्यवस्थापक सुरेश बिडवई, सागर माळी, सुधीर हेजीप उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक मोहन नाडेकर यांनी केले. या प्रसंगी ग्रामस्थांच्या वतीने राजेश बिडवई यांनी आपले मनोगत व्यक्त करून शाळेतील उपक्रमांचे कौतुक केले. या कार्यक्रमात नियोजन दत्तात्रय उगले सर, उमेश शिंदे सर यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मारुती साबळे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन किरण पवार सर यांनी केले. बातमी संकलन नितीन कांबळे, मुख्य संपादक Aaj 24 Taas, गोळेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.